आणि चोवीस तास उलटून गेल्यानंतर सरकारकडून आलेली ही पहिली प्रतिक्रिया, सरकारनं दिलगिरी व्यक्त केली आहे. मात्र इकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती कालपासून हजारो प्रवासी अन्न पाण्यापासून तासन तास खोळंबलेत. एक टँकर हटवण्यासाठी यंत्रणा हतबल झाली. सरकारकडनं ना माहिती देण्यात आली ना पुरेशी मदत देण्यात आली. मंत्री गिरीश महाजनांनी दिलगिरी व्यक्त केली, पण ती सुद्धा सत्तावीस तासांनंतर, आणि ही सरकारची पहिली प्रतिक्रिया होती. इथे अडकलेल्या लोकांना काही खाण्याची व्यवस्था, पाणी पिण्याची व्यवस्था काहीही करण्यासंदर्भात सरकारकडून कुठलीही हालचाल केलेली दिसली नाही. सगळ्यात महत्त्वाच्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती टँकर दुर्घटनेनंतर प्रवासी अक्षरशः वाऱ्यावर सोडण्यात आलेले होते. सत्तावीस तासानंतर सुद्धा टँकर अजूनही हटवण्यात आलेला नाहीये. आपत्कालीन यंत्रणांच्या मर्यादा या सगळ्यामुळे चव्हाट्यावरती आलेल्या आहेत. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पंकज, हे अतिशय गंभीर म्हणायला हवं, कारण सरकारकडून जवळपास सत्तावीस तासांनंतर ही पहिली प्रतिक्रिया येते.
नम्रता, अत्यंत गंभीर आहे हा विषय असं म्हणावं लागेल, कारण सरकारकडनं सत्तावीस तासांनी प्रतिक्रिया येते. स्वतः गिरीश महाजन म्हणतात की चोवीस तास होऊन गेलेले आहेत, ते दिलगिरी व्यक्त करतात. नम्रता, दिलगिरी व्यक्त करण्यापेक्षा तिकडे काय केलं, कशा पद्धतीनं पुढे होणार आहे याची माहिती मिळणं अपेक्षित होतं. लोकांना ते सोल्युशन हवंय. लोकांना मुंबई पुणे महामार्गावरती जो घटना घडली आहे त्याच्यातून जो त्यांच्या अडचणी होत्या त्याच्यापासून सुटका हवी आहे. मात्र ती सध्या तरी होईल असं वाटत नाहीये. त्यांनी म्हटलं एका बाजूने सुरू ठेवलेलं आहे.
हम्म
प्रतिक्रिया नीट ऐकली आपण, त्याच्यामधून यंत्रणा कुठेतरी कमी पडतायत हे स्पष्टपणे नम्रता जाणवत होतं.
हो
कारण अशा पद्धतीने जेव्हा एखादा टँकरचा तिकडे पलटतो किंवा एखादा अपघात होतो तेव्हा त्याच्यामध्ये घातक रसायन असतं, ते पसरू नये म्हणून काळजी घ्यावी लागते.
हम्म हम्म
मात्र ही काळजी घेत असताना ही यंत्रणा किती काय कार्यान्वित ठेवावी लागते याविषयी कुठे मर्यादा दिसत नाहीयेत.
खरंय.
I R B त्याच्यावरती बोलत नाही, कारण या रस्त्यासाठी मेंटेनन्स आणि संपूर्ण जबाबदारी I R बीची आहे. I R B कडून मुंबईकरांना आणि पुणेकरांना जर या रस्त्याचा वापर त्यांच्याकडनं चांगला टोल घेतला जातो नम्रता, असं असून सुद्धा ह्या टोलच्या रकमेच्या बदल्यात त्यांना सुखकर प्रवास सुद्धा ते देऊ शकला जात नाहीये किंवा दिला जात नाहीये.
होय.
सरकारकडनं काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. आत्ता ती प्रतिक्रिया आली स्वतः उपमुख्यमंत्री आणि ह्या विभागाची जबाबदारी ज्यांच्यावरती आहे, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम हे एकनाथ शिंदे यांचे होते, स्वतः बार्शी सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी आणि प्रचारात मग्न आहेत, त्यामुळे सोल्युशन मिळत नाहीये.
होय.
अनेक मोठे मोठे लोकांनी सुद्धा ट्विट केलेले आपण बघतोय. हास्य जत्रेचे कलाकार आहेत प्रसाद खांडेकर, त्यांनी सुद्धा फेसबुकवरती लोकांना विचारलं की नक्की काय आम्हाला कळत नाहीये. म्हणजे निश्चित कन्फ्युजन आहे, सरकारकडनं माहिती दिली जात नाहीये.
नाही, अगदी पंकज, सत्तावीस तासांनंतर ही सरकारची पहिली प्रतिक्रिया येते. दरम्यानच्या काळात सरकारकडून संपूर्णपणे निष्क्रियता दिसलेली आहे. म्हणजे अपघात झाल्यानंतर जर रात्रभर त्या ठिकाणी काहीच कारवाई होऊ शकत नाहीये, त्या ठिकाणी जर घातक रसायन आहे, घाटाचा रस्ता आहे, तर किमान तिकडे तिकडे जाणारी वाहतूक रोखणं अपेक्षित होतं. मात्र तसं सुद्धा कुठलीही कारवाई झालेली दिसत नाहीये. प्रिव्हेन्शन सुद्धा त्यांनी सरकारकडून घेतलेलं दिसत नाहीये. पंकज.
निश्चित क्युअर तर वेगळी गोष्ट राहिली, पण प्रिव्हेन्शनच घेतलं नाही. तुम्ही जे म्हणाला ते अत्यंत योग्य आहे. घातक आहे नम्रता, जे रसायन घातक आहे त्या रसायनाचं जर का पसरलं तर काय किती मोठी हानी होऊ शकते तितकंच आपण विचार पण त्या गोष्टीचा न केलेला बरा असं मी म्हणेन. मात्र इतकं मोठं डिझास्टर असताना एका बाजूनी रस्ता चालू ठेवणं हे सुद्धा तितकंच धोकादायक आहे. त्यामुळे सरकार किती गंभीर आहे याच्याविषयी ठळक आणि अतिशय स्पष्ट असं एक प्रश्नचिन्ह तिकडे नम्रता निर्माण होतं की अशा पद्धतीनं अपघात झाल्यानंतर जी क्विक ॲक्शन किंवा रॅपिड ॲक्शन जी अपेक्षित आहे ती दिसली नाही. मंत्री महोदय स्वतः म्हणतात चोवीस तासापेक्षा जास्त वेळ झालाय, चोवीस तासापेक्षा जास्त वेळ झालाय, सत्तावीस तास झाले तरी सुद्धा अडचणी सॉल्व्ह होत नाहीत. हे निश्चितच यंत्रणेचं सरकारचं अपयश म्हणावं लागेल, कारण दोन मोठ्या शहरांना जोडणारा तो रस्ता आहे.
पंकज, अपयश म्हणायचं की निष्क्रियता म्हणायची सरकारची?
एका बाजूला मुंबई
कारण राजकारण तर कुठे थांबलेलं दिसत नाहीये.
या निष्क्रियतेतून जी मिळालेलं आहे, अडचण ते संपवू शकलेले नाहीयेत, प्रवास सुरू करू शकलेले नाहीयेत, मुंबईकरांना आणि पुणेकरांना प्रवास होऊ दिलेला नाहीये. म्हणजेच या निष्क्रियतेतून आलेलं हे अपयश आहे असं म्हणावं लागेल.
अगदी खरंय.
अडचण सॉल्व्ह करण्यासाठी किंवा लोकांना मोकळा रस्ता देण्यासाठी, लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी आलेलं अपयश आहे. मात्र या अपयशाला शासनाची यंत्रणेची यंत्रणेची सुद्धा एक मोठा अप निष्क्रियता आपण म्हणू शकतो. I R B का बोलत नाहीये या विषयावरती? I R B कडनं काही प्रतिक्रिया का येत नाहीये?
होय,
त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होतं.
खरंय.
याच्यामध्ये भरडला जातोय मुंबईकर. तीनशे रुपये जाताना टोल दिला जातो, येताना तेवढा टोल दिला जातो.
हम्म
जर का एवढा टोल दिला जात असेल आणि असं असेल तर त्या त्याच्या तुलनेने जर रस्ता चांगला मिळावा किंवा अडचणी त्वरित दूर व्हावी ही अपेक्षा.
बर बर अगदी अगदी पण तसं काहीच झालेलं दिसत नाही. अगदी पंकज, तुम्ही म्हटलात ते खरं आहे की सरकारची निष्क्रियता आणि त्यामधनं आलेलं हे एवढं मोठं अपयश आणि ज्याचा फटका कुणाला सहन करावा लागतोय तर ज्या सरकारला निवडून दिलेले अनेक जण ज्यांनी मतं दिलेली असतील त्या सर्वसामान्य माणसांना याचा फटका बसतोय.